काय सांगाल आता तुमचं समोरासमोर एकमेकाशी गाडबेड झाली मी त्यांच्या पायाही पडलात आशीर्वाद घेतले पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो विचारामध्ये भिन्नता आजचा तरी आहे शेवटी जी काही संस्कृती आहे एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाय पडणं ही जबाबदारी आहे कारण ही जी भूमी आहे चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही इथं संस्कृती पाळणं फार महत्वाचं आहे आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे मी त्यांचं दर्शन घेतलं जाता ते असंही म्हणले की माझी सभा झाली असती तर अडचण झाली असते नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं उलटही होऊ शकलं असतं पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते त्यांना माय मतदारसंघात येता आलं नाही पण शेवटी ते मोठे नेते आहेत निर्णय त्यांचा होता पार्टी त्यांची आज आमदारकी जर बघितली सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले चांगली गोष्ट आहे मी त्यांचं सुद्धा केलेलं आहे